और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर जवळच्या ग्रामीण भागात गेल्या दहा दिवसांपासून पडणाऱ्या दमदार पावसामुळे भात लावणीच्या कामाला वेग आलाय. यंदा पाऊस लवकर आल्यामुळे जुलै महिन्यातच सर्वत्र भात लावणी सुरू झाली आहे. बदलापूरच्या ग्रामीण पट्ट्यात बेंडशीळ, चिंचवली, कोपऱ्याची वाडी, चामटोली, कासगाव, रहटवली, मुळगाव, येवे, पिंपलोळी, आंबेशिव या भागात भातशेती केली जाते. गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या दमदार पावसामुळे या भागातील शेतकरी सुखावला असून जुलै महिन्यातच चिकन चिखलणीसोबत भात लावणीची कामं सुरू झाली आहेत. विशेष म्हणजे पारंपरिक पद्धतीनं ही शेती केली जाते. मजुरांची संख्या घटल्यामुळे बहुतांश शेतकरी कुटुंब एकत्रितपणे एकमेकांच्या शेतीला हातभार लावत असतात. या शेतीतून मिळणारं उत्पन्न फारसं नसलं तरी शेतकरी कुटुंबांच्या वर्षभराच्या भाताची सोय या शेतीतून होत असते. पावसाने चांगली साथ दिली तर येत्या दोन महिन्यात दमदार पीक हाती येतील असा विश्वास या शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय.
अ, पाऊस पण यंदा लई भारी पडला मस्त आणि लवकर पाणी झाला एक एक महिना अगोदर आणि आ, भात पण पेरला लवकर आणि नंतर राप पण झाले लवकर आणि म्हणून आम्ही यंदा लवकर लागवड चालू केली एक महिना अगोदर.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.